नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. माझं ते कामावरचं कटर गावना झाले. नेमकं कटर आणि टस्टर बारका कुठे ठेवलं आहे तेच कळना झाले. ठेवलेलं ह्याच्यात पण आता काय गावानाच झालं, हुडकाय लागली. होय ग आई, कटर आणि टस्टर कुठे गेलं?
काय रे?
कटर आणि टस्टर
ये इथे ठेवले बघ.
नाही नाही, खराब आहे. हा कुठं गावाना झालंय, सगळीकडे हुडाकले.
लगेच चटणी बिटणी लगेच बाहेर पिळून टाकायचं लगेच.
इथं पण इथं पण नाही, नेमकं गेलं कुठं तीच कळना झाले.
आम्हाला काम आहे की.
कटर आणि टस्टर तुला माहीत आहे का? हय, कटर आणि टस्टर कुठं ठेवले?
काय ते तिथं होतं कपाटात
कुठल्या कपाटात?
त्या ड्रायव्हरमध्ये.
अरे कपाटात ड्रावरमध्ये बघितलं की गावाना झाले. कुठल्या ड्रावरमध्ये म्हणायला आलं तीच कळना. इथं पण नाही. हम्म. इधर आहे क्या? नाही, खराब टेस्टर आहे हे, तुटलेलं आहे हे ना, दुसरा आहे. कुठे गेलं तीच कळना. ओहो, आधीवर तुटले आणि तुटेल पण ते नाही चिटकवल्या कसं तरी समय. तर कुठं गेलं ग गावाना, मला कामावं लागतंय ग. तर कोपऱ्यात बिपऱ्यात नाही ना व, नेमकं कुठे गेलं? इथं आहे का बघू. इथं चुकून चुकून आहे का बघायला पाहिजे इथं कुठं तरी. हम्म, इथं आहे बघा. ठीक आहे, कोपऱ्यात पडले या. ही काल परवा घेतलेली नवीन टस्टर आणि कटर इथं कोपऱ्यात पडले आत. एवढं हुडकून हुडकून जमलं तरी गावना. शेवटी गावलं कुठं? इथं. हे कामावं लागतंय ना मला कटर आणि डस्टर. तर काय ठेवतोय पिशवीतच ठेवतो, नाही तर जाईल कुठेतरी. डस्टर ठेवतो ह्याच्यातच, ह्याच्यातच ठेवतो, म्हणजे कुठं जायचं नाही ना.
बरी
नाही तर दुसरीकडे ठेवलं की इकडं पडतंय तिकडं पडतंय. पिशवीतच ठेवलेलं बरं. पिशवी डबा झाला का ग आई?
चपात्या बनवते.
हा डबा झाला का नाही?
काय नाही, चपात्या काय
आणि भाजी कशाची आहे?
डाळ कांदा मटकीचा.
कुठं आहे बघू. हो हो हो, मटकीचा डाळ कांदा केलाय. मटकीचा नाश्ता नाही केला?
काय करू आता?
राहू दे, डायरेक्ट जेवतोस. काल पण नाही, आज पण नाही नाश्ता.
पोहे ते उपीट नको वाटायला.
जरा रव्याचं उपीट केलं असतं.
पण रवा कुठं आहे?
आणा भाजा नको.
रवा कुठं आहे खरं?
नाही संपला आणा.
आणू काय मग?
नको राहू दे.
नको राहू देता. नऊ वाजले.
कांदा चीर, मिरची चीर,
कांदा चिरा हे करा मग त्याला यापले. आता वाजले नऊ, माझं जायचा टाईम झाले, त्यामुळे आता मी डायरेक्ट जेवतो.
गार होणार.
काल पण केला नाश्ता, केला नाही ना, काल पण नाही केला नाश्ता, मग आता डायरेक्ट जेवणच जातो. काय म्हणायचं आई?
ते जरा झाडून गेलंय सगळं वरण.
कुठलं वरलं? आता हे सगळं बघ की काळं किट्ट झाले पातेल्याच्या वरनं.
हं, झाडाय पाहिजे ना, गडी लावायची दोन.
आता गडी लावते सगळं काय <laughs> आपण कशाला आहे मग? सगळं काळं किट्ट झालं बघ पातेल्यावरनं. हे निघल का नाही काय माहिती वरचं,
मी परवा मध्ये घासली नव्हती त्या दिवशी.
पण निघते का ते घासलं?
हं, जरा भिजत घालायला लागते.
किती दीड वर्ष झालं ना पातेल्या इथं वर.
घासून ठेवले की मी एकदा दोनदा.
नाही नाही, मला तर दिसलं नाही कधी काढलेली पातेली ही वरची. कधी काढलेलीस नेमकी?
काढते मध्ये आधी काढते, भात दिसली की काढते.
काय काय
घार दिसल्यावर त्या मोठ्यात काय तर भात शिजत पाहिजे.
कुठल्या मोठ्यामध्ये?
आता भाभी द्यायचं सोडून दिल्या काय बी.
काय तुमच्या काम कामावरची बाबी होय?
काय बी देत आधी. काय बी देते सामान दे.
दिवाळीला काय दिलं नाही?
मागायच्या आधीच देतेच की सामान दे, नाही साबण बिबन.
नुसतं सा किराणा मालाचं सामान दिलं, भांडे नाही दिले.
तिकडे काय घेत होता रे.
राहू द्या, सामानच उपयोगाला, त्यात तर काय एवढं आहे नाही.
हम्म.
हे काय गोशीना आणि उकरलं बघा, काय बोलायचं. हे बघा, किती पण काय पण घातलं तरी घुस उकारते, ठीक आहे. काच पण बाहेर काढलेल्या, पोतं घातलं तरी पोतं पण कोरतडून टाकते. हे काय, हे बघा पोतं कसं कोरतडलंय घुशीनं. नेमकं काय भाई, सगळी माती ढेगच लावला इथं सगळा. पोतं सकट राहीना म्हणल्यावर काय सारखं मुजवायला लागतंय सारखं, काय कळनाच नेमकं याला काय. आता मला वाटतं आता सिमेंट नाही लय, डायरेक्ट सिमेंटनंच पॅक करायला पाहिजे असं वाटायला लागले मला इथं सारखं. ती काय जाळ लागलाय का चुलीला? पाणी उकाळलं ही बघू. हा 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 झालंय गरम, कडक झालंय तरी जाळ घालायला लागली ती. काय बाद झाले, धूर व्हायला लागलाय सगळा. हा धूरच केला. <coughs> काय
उघडतंय काय करतात.
हा
काय ठेवलं नाही.
लगेच तापलं.
हात घालून बघा तापलं या सगळा धूर कडक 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 कडक. पाणी येतंय का नाही? पाण्याची वाट बघायला लागली, येते का नाही? झाडांना पाणी घालायचं नाही इथं नारळाला, इकडं सगळ्यांनी पाणी घालायला लागते दररोज. तीच पाण्याची वाट बघायला लागली, अजून काय पाणी येईनाच. जाऊ दे आता काय बघतो मग नंतर येईलच पाणी, तेव्हा मारायचं झाडाला इकडं सगळीकडं. मी काय घरातच नसणार आहे सोडा, नंतर कोणतरी मारल पाणी आल्यावर. आईला सांगतो पाणी आल्यावर झाडावर पाणी मार बरं का.
हम्म मारायचं.
आज अजून काय आलं नाही पाणी, आल्यावर मार झाडासनी पाणी नंतर.
हम्म जसा मारतो.